पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याच्या हेतूने Kalyan डोंबिवली महापालिका आणि एज्युकेशन टुडे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हरित बाप्पा फलित बाप्पा हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमाअंतर्गत शाडू मातीपासून गणेश मूर्ती बनविण्यासाठी एक विशेष कार्यशाळा 12 ऑगस्ट रोजी सावळराम क्रीडा संकुलात आयोजित करण्यात आली आहे. या कार्यशाळेत 70 शाळांमधील सुमारे 3.5 ते 4 हजार विद्यार्थी सहभागी होणार असून हे विद्यार्थी शाडू मातीपासून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करतील. यंदाच्या वर्षी अधिकाधिक इको-फ्रेंडली गणेश मूर्तींची स्थापना व्हावी, असे आवाहन केडीएमसीचे आयुक्त अभिनव गोयल यांनी केले आहे.
आपण आता ऑगस्ट महिन्यामध्ये आहोत. गणेशोत्सव आपल्या एरियात सुरू होणार आहे. यावर्षी आपण पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा व्हावा म्हणून Kalyan डोंबिवली महानगरपालिका त्याचबरोबर एज्युकेशन टुडे फाउंडेशन यांचे संयुक्त विद्यमानाने आपण एक कार्यक्रम हाती घेतो आहे, ज्याचं नाव आहे हरित बाप्पा फळीत बाप्पा. म्हणजे शाडूची मातीपासून आपण गणेश मूर्ती बनवण्याकरिता एक कार्यशाळा घेतो आहे. ती कार्यशाळा सावळाराम क्रीडा संकुलला होणार आहे 12 तारखेला. याच्यामध्ये जवळजवळ 70-80 शाळांचे 3.5 ते 4 हजार विद्यार्थी कार्यशाळामध्ये सहभागी होणार आणि हातातून ते इको फ्रेंडली शाडूचे मातीचे गणेश मूर्ती तिथे बनवून इको फ्रेंडली गणेश उत्सव कसे साजरा करता येईल याच्यावर आवाहनही करणार आहेत. म्हणून एक मोठा आपण कार्यक्रम घेतो आहे. याच्या माध्यमातून आम्ही नागरिकांना, डोंबिवलीकरांना आणि कल्याणकरांना आवाहन करतो आहे की आपण यावर्षी जास्तीत जास्त प्रमाणात इको फ्रेंडली गणपती बाप्पाच्याच स्थापना आपल्याकडे करावं. शक्य असेल तर 6 फुटाची आतली मूर्ती आपण घरीत आणावा आणि त्याचं विसर्जनही पर्यावरणपूरक दृष्टीने आपण करावा, जेणेकरून यावर्षी आपले महानगरपालिका क्षेत्रात आपण पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करूया. त्याचबरोबर आपला आणखी एक आव्हान आहे कमिशनर म्हणून माझा, की यावर्षी दरवर्षीप्रमाणे आपण हर घर तिरंगा उत्साहाने साजरा करतो आहे. सध्या प्रत्येक शाळामध्ये रांगोळी, चित्रकला स्पर्धा, राखी बनवण्याची स्पर्धा हे सगळे चालू आहे. विद्युत रोषणाई ठिकठिकाणी करण्यात येत आहे. सायकल रॅलीचाही आयोजन करण्यात येणार आहे. म्हणून आपण 15 ऑगस्टला आपले घरी किंवा आपल्या स्थापनावरही झेंडा फडकवण्याचं काम करावं दरवर्षीप्रमाणे आणि मोठ्या उत्साहाने आपण हर घर तिरंगा आणि स्वातंत्र्य दिवस यावर्षी साजरा करूया असे आपण संकल्प या ठिकाणी घेऊया. आज हे दोनच विषय घेऊन मी आपल्याला आवाहन करतोय, जेणेकरून पुढचे जे सण आहे ते आपण सुरक्षितपणे आणि पर्यावरणपूरक आपण साजरा करूया.